मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. श्रीमंत योगी एज्युकेशन फाउंडेशन संचलित वासाळी गाव शिवार येथील इंडियन हेरिटेज स्कूलचा उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते फीत कापून स्कूलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल दिनकर पाटील, वासाळी गावच्या सरपंच आशाताई खेटरे, युवा नेते सार्थक विक्रम नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री दिनकर अण्णा पाटील व श्रीमती इंदुबाई नागरे यांनी यांनी स्कूलच्या क्लासरूम व कॅम्पसची पाहणी करून स्कूलची विशेष प्रशंसा केली.
शिक्षण किती झालं?
माझं एम एस सी आणि फार्मसी.
मला सायन्सला झालं. अरे वा.
अमोलचं सगळं शिक्षण.
अमोल
आम्ही ट्युशन घेतलं घरी.
अमोलची क्लास टीचर होती मी नाईन्थला.
कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार श्री केतन राजेंद्र करपे व श्री अनिकेत राजेंद्र करपे यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या Welcome Welcome All of You या गीतासह सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकादरम्यान श्री केतन करपे यांनी शाळा विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षणाबरोबरच भारतीय परंपरा व संस्कार मूल्य शिकवण्यावर भर देणार असल्याचे सांगितले. उद्घाटन समारंभात प्रमुख मान्यवरांनी यावेळी स्कूलच्या संचालिका व मुख्याध्यापिका सौ संध्या राजेंद्र करपे व श्री राजेंद्र रघुनाथ करपे यांच्या शिक्षणातील क्षेत्रातील योगदानाबद्दल श्री दिनकर अण्णा पाटील यांनी कौतुक केले. यावेळी उपस्थित पालक व पाहुण्यांनी शाळेच्या पायाभरणीचे गोड कौतुक केले. यावेळी मोठ्या संख्येने शाळेचे माजी विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
खरं शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातल्या अनेकांना खूप दूर दूर जावं लागतं. खरा आपला सातपूर परिसर, अंबड परिसर, सिडको परिसर हा शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्गाचा हा भाग आहे आणि या भागामध्ये कमी पैशामध्ये शिक्षण मिळावं हा खरा आमच्या या कष्टकरी कामगार शेतकऱ्यांचा हेतू असतो. आणि त्याच दृष्टिकोनातून राजेंद्र करपेंनी आणि करपेताईंनी हे इंग्लिश मीडियम स्कूल सुरू केलं आहे आणि जागा चांगली आहे. राजेंद्रला सांगितलं करपेंना का तुम्हाला सर्वताईकून हा रोड करून देतो, म्हणजे मग अडचण राहणार नाही. करपे मॅडम आमच्या अमोलला शिकवायला होत्या. अमोल म्हणतो खूप त्रास दिलेला म्हणजे. आता तर तर खरं मुलांना थोडं जरी शिक्षक बोलले तर केसेस होतात. आम्ही आणि कमी पैशात शिक्षण मिळावं गरिबांच्या मुलांना, हा आमचा करपेंचा तोच हेतू आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी ही मुलं सगळ्यांना एक अपेक्षा असते आईवडिलांना. आईवडील आपल्या कष्टातून पूर्ण संपूर्ण पैसा मुलाबाळांसाठी खर्च करत असतात.
इंडियन हेरिटेज स्कूलच्या उद्घाटन ज्यांच्या हस्ते जाहीर ज जाहीर झालं असे आपल्या नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका इंदुमतीताई नागरे, सार्थक नागरे, राजेंद्र करपे काका, ज्यांनी माझं ट्युशन्स पण घेतले लहानपणी आणि मला स्कूलला सायन्सच्या टीचर पण होत्या, अशा आमच्या करपे मॅडम, माझा मित्र केतन आणि उपस्थित असलेले सर्व आपल्या स्कूलमध्ये जे स्टुडंट एज्युकेशन घेणार आहेत त्यांचे सर्व आईवडील म्हणजे पॅरेंट्स या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने वासाळी गाव या ठिकाणी चौथी स्कूल आहे, परंतु सर्वांना परवडेल, सर्वांना कन्व्हिनियंट राहील अशी आजच्या या स्कूलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
खूप शुभेच्छा देतो व तसेच सर्व मान्यवरां मान्यवरांचे आभार मानतो व शाळेच्या सर्व फॅकल्टी फॅकल्टीला व इंडियन हेरिटेज स्कूलच्या सर्व पॅरेंट्सला व फॅकल्टी सर्वांना मी धन्यवाद करतो की आज आम्हाला इथे बोलवलं, आमचं स्वागत केलं, आमच्या हस्ते उद्घाटन केलं, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
मनोगत मांडून आम्हाला मार्गदर्शन करावे.
Well-wishers, friends before me, who were always helpful in mentoring me and this noble cause. I am truly thankful to the Almighty and all our well-wishers who were, who are, and who will be. And Kids Kingdom Preschool family carry faith and pride in our country, its states, its diversity and uniqueness. We also carry मित्रांनो, आपल्या मातृभाषेपेक्षा आपल्याला काही चांगलं जोडू शकत नाही. आपल्या सर्वांशी नीट जुळून घेता यावं यासाठी मी माझ्या मातृभाषेमध्ये म्हणजेच मराठीमध्ये संवाद साधणं पसंत करेन. आज आपल्याला श्रीमती इंदुताई नागरे, माननीय श्री दिनकरअण्णा पाटील नगरसेवक, माननीय.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.